भांडुपच्या तुळशेत पाडा पाटकर कंपाऊंड परिसरात हृदयाला पिळवटून टाकणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जन्मलेल्या स्त्री जातीच्या नवजात बालकाला शौचालयात फेकून एक अनोळखी व्यक्तीने पलायन केले, परंतु येथील स्थानिक नागरिकांच्या समय सूचकतेमुळे या बालकाचे प्राण वाचले. देवतारी त्यास कोण मारी याचा प्रत्यय भांडुपच्या पाटकर कंपाऊंडमधील रहिवाशांना आलाय. भांडुपच्या पाटकर कंपाऊंडमध्ये रात्री 8च्या सुमारास स्थानिक महिला संगीता पवार या शौचालयाचा वापर करण्यासाठी गेल्या असताना सार्वजनिक शौचालय असल्यामुळे या शौचालयांना टाळी नव्हती. संगीता पवार यांनी यावेळी एका शौचालयातील कमोडमध्ये एक नवजात शिशु पडलेलं पाहिलं आणि त्यांनी आपल्या मैत्रिणीच्या सहाय्याने या चिमुकल्या मुलाला कमोडमधून बाहेर काढलं. स्त्री जातीचं हे नवजात अर्भक होतं. संगीता पवार यांनी येथील स्थानिक नागरिक अजय पवार यांना हे बाळ स्वाधीन केलं. बाळाची नाळ ही अर्धवट तुटलेल्या अवस्थेत होती आणि त्याच्या डोक्याला जखम झाली होती. त्यामुळे तात्काळ या बाळाला वैद्यकीय उपचारांची गरज होती. अजय पवार यांनी क्षणाचाही विलंब न करता थेट नजीकच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचं ठरवलं. मात्र बाळ रक्तबंबाळ अवस्थेत असल्यामुळे या बाळावर प्राथमिक उपचार करण्यात आले.
पाटकर कंपाऊंड तुळशीच पाडा राहणार इथले आम्ही वस्तीत राहणार इकडे सगळे बाजूला राजवेला राहणार आहेत. आपल्या लिहिली आहे की इथे बाथरूममध्ये एक नवजात मुलू आणून तिकडे टाकलेलं आहे. तिला त्याची नाळ पण कापली नव्हती. त्या परिस्थितीत आम्हाला 8 वाजता भेटली ती. आम्ही तसेच घेऊन डॉक्टरकडे घेऊन गेलो.
सकाळी भेटली की
रात्री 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 8 वाजता आम्हाला भेटली ती. तसंच आम्ही घेऊन डॉक्टरकडे गेलो. डॉक्टरकडे घेऊन गेलो, डॉक्टरनी चेक केलं, नाळ वगैरे बांधली. तसंच परत आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. पोलीस स्टेशनला घेऊन गेलो, तिथून आम्हाला सांगितलं की डायरेक्ट राजवाडीला घेऊन जा. मग तसंच आम्ही पोलिसांबरोबर राजवाडीला गेलो. मग तिकडे त्याला ॲडमिट केलं. ॲडमिट करून मग आता ते बाळ सुरक्षित आहे बाळ.
आता त्या चिमुकल्याची जी तब्येत आहे, डॉक्टरांनी काय सांगितलंय त्यावर?
हां हो, तर डॉक्टरने सांगितलं की व्यवस्थित आहे म्हणून.
अजून काही तपास लागलाय जसं परिसरात?
अजून तपास तर अजून काय अजून चालू आहे, तपास तर चालूच आहे तसा, कारण पोलीस लोक सारख्यांदा येतातच इकडे सकाळपासून, कालपासून, काल रात्री पण आलेले. म्हणजे पोलिसांकडून जेवढं पण आहे तेवढं चालूच आहे.
साठी भांडुप पोलिसांकडून संपूर्ण परिसर खंगाळला जातोय. स्थानिक नागरिकांच्या मते हे नवजात अर्भक कुठल्या तरी अनोळखी व्यक्तीने बाहेरून आणून या ठिकाणी टाकलेलं असावं असा संशय व्यक्त केला जातोय. सध्या भांडुप पोलिसांकडून या बाळाच्या आईचा आणि त्याच्या पित्याचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, मुंबई. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.